नमस्कार. ब्रह्मतेज मंत्र सामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ aaryajoshi तुम्हा सर्वांचं आजच्या भागामध्ये मनापासून स्वागत करते. आजचा भाग आहे तुमच्या पत्रिकेतील बिघडलेले ग्रह किंवा पत्रिकेमध्ये 9 ग्रह असतात आणि हे 9 ग्रह आपल्या पत्रिकेमध्ये कोणत्या ना कोणत्या स्थानामध्ये विराजमान असतात. कधी कधी एकाच घरामध्ये 2 ग्रह, 3 ग्रह, 4 ग्रह किंवा 5 ग्रह सुद्धा असतात. आता हे असे जेव्हा पत्रिकेमध्ये एकत्र ग्रह येतात त्यावेळेस ते ग्रह दोष निर्माण करतात. म्हणजे जसं सूर्य आणि राहू असेल, सूर्य आणि केतू असेल, चंद्र राहू असेल, तर इकडे ग्रहण योग तयार होतो किंवा अशा प्रकारची वेगवेगळी नावं आहेत. आणि जेव्हा असे जास्तीचे दोष निर्माण होतात किंवा कुंडलीमध्ये जास्त ग्रह बिघडलेले असतात तेव्हा प्रत्येक ग्रहाची वेगवेगळी शांत करणं सुद्धा सुचवलं जातं किंवा कधी ग्रहण दोष असेल, म्हणजे अनेक प्रकारचे दोष आहेत, त्याच्यामधले काही दोष मी तुम्हाला सांगते. सो असे जे दोष आहेत याचं परिमार्जन करण्यासाठी आपण त्यांची शांती विधी म्हणजे हवन विधी हे करून घेतो. अर्थात जेव्हा आपण एखादी पूजा करतो, जप करतो, त्यांनी आपल्याला हळूहळू हळूहळू त्या गोष्टीचे रिझल्ट मिळतात. पण जेव्हा आपण अग्नी संस्कार करून म्हणजे हवन पद्धतीने जेव्हा एखादी शांत करतो तेव्हा त्याचे आपल्याला फायदे किंवा इफेक्ट हे खूप लवकर मिळतात. आणि म्हणून आपण लवकर एखाद्या ग्रहांचं परिमार्जन व्हावं किंवा त्याच्यातनं मुक्ती व्हावी, त्रासापासून मुक्ती व्हावी यासाठी आपण शांती कर्म सुचवतो. आणि ही शांती करून घेणं खूप गरजेचं आहे. जेव्हा जास्त ग्रहदोष असतात किंवा जास्त ग्रह बिघडलेले असतात तेव्हा आपण नवग्रह शांत किंवा कुंडली शांत ही विशेष शांत लोकांना सजेस्ट करतो. यामध्ये तुमची कुंडलीचे ग्रह ज्याप्रमाणे बसलेले आहेत त्याप्रमाणे सर्व मांडणी करून किंवा त्याप्रमाणे ग्रहांचं आवाहन करून त्यांना आपण शांत करण्यासाठी हवन पद्धतीने आपण त्यांचं शांतिकर्म करतो. आणि ह्या नवग्रह शांतीचा खूप चांगला फायदा होतो. त्याला आपण नवग्रह शांती किंवा कुंडली शांत म्हणजे माझ्या कुंडलीमध्ये असलेले जे ग्रह आहेत त्यांना शांत करण्यासाठी त्यांना आपण विनंती करतो किंवा आपण त्यांना आवाहन करतो. आणि आपल्याला आपल्या पद्धतीने आपल्याला फायद्यासाठी आपलं चांगलं व्हावं यासाठी त्यांना फुल ना फुलाची पाकळी आहुती रूपाने आपण देऊन ती आहुती प्रकाश रूपाने त्यांच्यापर्यंत अग्निनारायण पोहोचवतात. आणि म्हणून शांती कर्माचा फायदा आपल्याला लवकर होतो. त्यामुळे वर्षातून एकदा प्रत्येकाने नवग्रह शांत जर करून घेतली तर तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याचशा अडचणी ज्या येणार आहेत ना त्या येण्याच्या आधीच थांबतात. विशेष याच्यामध्ये की तुमच्याकडनं जर कुठलंही दान होत नसेल, पूजा होत नसेल, जप होत नसेल तर ह्या नवग्रह शांतीचा तुम्हाला खूप चांगला उपयोग होतो. आणि आपले पैसे जे आहेत ते चुकीच्या ठिकाणी किंवा चुकीच्या जागेवर खर्च होण्याच्या ऐवजी, म्हणजे जसं आजारपण असेल, पैसे हरवणं असेल, सोनं हरवणं असेल, घरात चोरी होणं असेल, अशा प्रकारच्या गोष्टी होण्याच्या ऐवजी आपले पैसे आपल्याच ठिकाणी राहतात, कारण आपले नवग्रह शांत असतात. त्यामुळे वर्षातून एकदा नवग्रह शांत नक्की करून घ्यायला पाहिजे किंवा तुमच्या कुंडलीमधले ग्रह जर बिघडलेले असतील तर नवग्रह शांत करून घ्यायला पाहिजे. या संदर्भात तुम्हाला विशेष मार्गदर्शन किंवा आणखीन काही मदत हवी असेल तर तुम्ही ब्रह्मतेजशी संपर्क करू शकता. धन्यवाद.